Hi friends, welcome back to Trendy Fashionista. तुम्ही सणावारासाठी किंवा पार्टी फंक्शनसाठी छान छान साडी खरेदी केला असाल आणि अशा साड्यांवरील ब्लाऊज तुम्हाला नवीन फॅशनचा शिवून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आकर्षक, सुंदर आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्लाऊजचे पॅटर्न घेऊन आले आहे, जे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ब्लाऊज नेहमी थोडे हटके आणि स्टायलिश शिवून घ्याल तर तुमचा लुक नेहमीपेक्षा सुंदर आणि युनिक नक्कीच दिसेल. सध्या प्रिन्सेस कट, सब्यसाची पॅटर्न, मधुबाला पॅटर्नचे ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. ब्लाऊजच्या फ्रंटला अशी प्लेटेड डिझाईन बनवून घेण्याची सध्या खूप फॅशन आहे. ब्लाऊजची ही डिझाईन सध्या खूप डिमांडमध्ये आहे. या ब्लाऊजमध्ये फ्रंटला लेस वर्क करून घेतलात तर आणखीन सुंदर लुक तुम्हाला मिळून जाईल. सिल्क, शिफॉन, जॉर्जेट, कॉटन अशा कोणत्याही साडीवर ब्लाऊज हा तुम्ही अशा डिझाईनमध्ये बनवून घेऊ शकता. तसेच सध्या ब्लाऊजच्या नेकमध्ये deep V neck, back open, cutwork designs खूप ट्रेंडमध्ये आहेत. त्यामुळे तुमच्या काठपदर, डिझायनर साड्यावर तुम्ही असे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. ब्लाऊजच्या फ्रंट नेकवर, बॅक नेकवर अशा सुंदर सुंदर डिझाईन्स बनवून घ्याल तर अतिशय क्लासी आणि सुंदर नक्कीच दिसाल. जर तुमचा सिम्पल ब्लाऊज असेल तर ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये तुम्ही फॅन्सी पॅटर्न बनवून घेऊन सिम्पल ब्लाऊजला स्टायलिश लुक देऊ शकता. तसेच ब्लाऊजच्या बॅक नेकवर ही डिझाईन सध्या खूप स्त्रिया बनवून घेत आहेत. ही सध्याची ट्रेंडिंग डिझाईन आहे. या डिझाईनचा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. तसेच सध्या ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पफ स्लीव्ज ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये शॉर्ट आणि एल्बो अशा पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज शिवून घेतले जात आहेत. ऑर्गॅन्झा साडीवर तर अशा पफ स्लीव्हचे ब्लाऊज खूपच मॉडर्न आणि क्लासिक दिसतात. जर तुमच्या महागड्या काठपदर साडीसोबत सिम्पल ब्लाऊज पीस आला असेल तर अशा सिम्पल ब्लाऊजला तुम्ही साधेसे आरीवर्क करून ब्लाऊजला हेवी लुक देऊ शकता. आणि आता तर आरीवर्कचे ब्लाऊज घालण्याची फॅशन खूपच वाढलेली दिसून येते. पण जर तुमच्याकडे आरीवर्क करून घेण्याचे बजेट नसेल तर हेवी डिझायनर फॅन्सी पॅचवर्क आणि लेसवर्क करून तुम्ही कमी बजेटमध्ये ब्लाऊजला हेवी लुक देऊ शकता. तसेच डेलीवेअर साडीला ट्रेंडी लुक येण्यासाठी अशा प्रकारे शॉर्ट बेल स्लीवचे ब्लाऊज शिवून घ्या. शिफॉन, जॉर्जेटच्या फॅब्रिकमध्ये असे ब्लाऊज खूप छान बनतात आणि दिसायलाही खूप ट्रेंडी आणि मॉडर्न दिसतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या नवीन डिझाईन्स तुमच्यासोबत शेअर केले आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजसाठी नक्कीच आयडिया येईल. ब्लाऊजमध्ये नेहमीच तेच तेच पॅटर्न शिवून घेण्यापेक्षा वेगवेगळे आणि असे ट्रेंडी ब्लाऊज शिवून घ्याल तर साडीमध्ये तुम्हाला युनिक, ट्रेंडी आणि क्लासी लुक नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि